मॅडम असतील, गाडवे मॅडम असतील किंवा शेंडे मॅडम असतील, यांनी खूप खूप चांगले प्रयत्न दोन ते तीन दिवसात करून खूप छान असा तुमचा डान्स बसवलेला आहे. आपला एक विविध गुणदर्शनचा कार्यक्रम आपण गणपतीत घेतोय, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला रोज अर्धा तास दर्शन मॅडम, वैष्णव मॅडम देतील. ज्यांना भाग घ्यायचा त्यांनी भाग घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली कला दाखवता आली पाहिजे. बरेच मुलं कला खूप आहे तुमच्याकडे पण दाखवत नाही. आणि आताचा जो डान्स बसवलेला आहे तो डान्स पण आपल्याला पुढे ठेवायचा आहे. पण त्याच्यात काय सुधारणा करायचं दर्शन मॅडम पण सांगतील, मी पण सांगेन. तर हा डान्स परत पुढे तुम्हाला आपण गणपती वेळेस पण सगळ्यांसमोर सगळे आपले विद्यार्थी असतात त्यावेळेस आपण दाखवूया. त्यावेळेस पालकांना पण आपण आमंत्रित करूया कार्यक्रम पाहण्यासाठी. फक्त त्याला प्रॅक्टिस थोडीशी अजून चांगली करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज जे ऋषभ सरांनी म्हणा, धीरज सरांनी ते स्पीच दिलं, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. फक्त आता ऋषभ सरांनी सगळं इंग्लिशमधून बोलले, पण ते मराठीतून तुम्हाला कळायला पाहिजे होतं. त्याचा अर्थ आता तुम्हाला परत सांगतील किंवा धीरज सर सांगतील किंवा धीरज सर, ऋषभ सर सांगतील.
सर सांगतील, सरच सांगतील, लेक्चर घेते.
माझी अशी अपेक्षा आहे की ऋषभ सरांनी सुद्धा आपल्याला कधीतरी, ते बारामतीतच असतात, ते खूप बिझी असतात, त्यांच्याकडे आपली एक विनंती की आपल्या क्लासच्या वतीने, म्हणजे तुम्हाला ऐकणारच नाही असं नाही, पण तुम्ही पण, की त्यांची फार मोठ्या प्रमाणात लॅबचं काम आहे, इव्हेंटचं काम आहे. इव्हेंट म्हणजे काय थोडक्यात ते सांगतील तुम्हाला. तर फार मोठे म्हणजे काही त्यातलं खूप शून्यातून नॉलेज घेतलं, तर त्यांना आपल्या क्लासच्या वतीने एक असे तुम्ही विनंती करा, तुमच्यातले एक कोणतरी उभं राहून, की आपल्या घरात आपण ज्यावेळेस पेशंट आपल्या घरात कोण नाही कोण असतंच, शुगरचं असेल, कशाचं असेल, कशाचं नाही कशाचं, तो आजारी पडल्यानंतर आपण लॅबमध्ये चेक करायला जातो. लॅबमध्ये किती पैसे घेतात आपल्याला गॅरंटी नसते. काही जणांची ओळख असते त्यामुळे थोडंफार कमी करत असतील. तर आपल्या क्लासच्या विद्यार्थ्यांसाठी, क्लासच्या फॅमिली विद्यार्थ्यांच्या फॅमिलीसाठी काही ना काही ते आपल्याला सूट देतील आणि देतील असं आपण जर विनंती केली तर देतीलच. आणि शिवाय इव्हेंटमध्ये सुद्धा आपण इव्हेंट बघा, बर्थडे असू द्या, कुठला एक छोटासा कार्यक्रम असू द्या, त्याला आपण छोटस वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करतो करतो डेकोरेशन, त्याचं काम सुद्धा त्यांनी चालू केलेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्या क्लासचा तुम्ही अगोदर रेट बीट सगळे ठरवायचे आणि नंतर मग आम्ही महावीर क्लासचा विद्यार्थी ते नक्की तुम्हाला थोडंफार तरी कमी करतील अशी तुम्ही जर विनंती केली तर मी तर सांगतोच त्यांना, ते पण दोन शब्द परत बोलतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचं जे स्पीच धीरज सरांनी दिलं ते खरंच घेण्यासारखं आहे. पाच वर्ष बांबूला थोडं मोठं होण्यासाठी किती वेळ लागला? पाच वर्ष. तसं तुमच्याकडे पाच वर्ष तुम्ही मनापासून कष्ट करा, मनापासून तुम्ही कष्ट करा, त्या कष्टाचं फळ पाच वर्षानंतर तुमचं एवढं वाढेल, एवढं वाढेल, खूप आनंदी राहाल तुम्ही. खूप म्हणजे खूप आनंदी राहाल. फक्त पाच वर्ष कष्ट. कुठलंही चांगलं उच्च पद मिळवण्यासाठी लगेच लगेच उच्च पद मिळतं का? त्याच्यासाठी काहीतरी कष्ट करावं लागतं. म्हणून आज जर त्यांनी सांगितलं पाच वर्ष त्या बांबूला थोडं वाढण्यासाठी पाच वर्ष लागतो कालावधी, त्यासाठी किती कष्ट करावं लागतं, रोज पाणी घालावं लागतं. मनात नर्वसपणा चालत नाही, नेहमी उत्साह तेज वाढला पाहिजे. पाच वर्ष तुम्ही कधीही तुमचा मूड हात नाही दिसला पाहिजे, प्रत्येक वेळेस तुम्ही ताजे तवाने दिसला पाहिजे. मला पाच वर्ष फक्त कष्ट करायचं आहे आणि त्या कष्टाचं फळ मला पाच वर्षांनी मला मिळणार आहे. पाच वर्षांनी तुम्हाला कष्टाचं फळ गॅरंटेड मिळतं. बघा तुम्ही आता बघा दहावीला आहे, दहा नंतर फक्त पाचच वर्ष तुम्हाला स्टडी करायचं आहे. त्या पाच वर्षांनी तुम्ही जेवढं कष्ट कराल तेवढं उच्च पदावर असणार. आणि मनापासून कष्ट करा. आणि सगळ्यात महत्वाचं, स्वातंत्र्य दिनानिमित्त एक वाक्य लक्षात ठेवा की आपण आपल्या आईवडिलांना कधीही खोटं बोलणार नाही. त्यांच्या परस्पर कुठलाही काहीही करायचं नाही. ते जे सांगतील त्यांना सांगून माझं हे उद्दिष्ट फक्त आई वडिलांना सांगायचं, बाकी कुणाला सांगायची गरज नाही. आणि मी ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मी आजपासून प्रयत्न करतोय. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले? अठ्याहत्तर पूर्ण झाले ना?
हा, एकोणऐंशी चालू झालं, एकोणऐंशी चालू झालं.
एकोणऐंशी वर चालू झालेले. तर आपण लक्षात ठेवा, सात आठ पंधरा, पाच एक सहा, अतिशय महत्वाचा दिवस आहे सहा आकडा. तर आजपासून प्रत्येकाच्या मनात एक वाक्य डसलं पाहिजे, नाही मी अभ्यास करणार, मी हुशार आहे. कोण म्हणतो तुम्ही म्हणताय नाही. आपल्या क्लासचं ब्रीद वाक्य आहे इम्पॉसिबल व्हॉट्स that, अशक्य काय आहे. हेच वाक्य काय मनात ठेवायचं, इम्पॉसिबल व्हॉट्स that. तुम्हाला जो मला अरे तू काय आहे, तुला काय करते, तुला काय समज, इम्पॉसिबल व्हॉट्स that, अशक्य काय आहे, मी करून दाखवणार. हे मनात इम्पॉसिबल व्हॉट्स दॅटचं अशक्य, तुम्हाला मराठीत अर्थ कळणार ना? इम्पॉसिबल व्हॉट्स that, अशक्य काय आहे, सगळं काही शक्य आहे आणि ते शक्य करून दाखवायचं. मी ते शक्य करून दाखवलं. दोन, माझा विषय हिंदी स्पेशल असताना, माझा विषय कुठला स्पेशल? सुरुवातीला मुलं किती होते? दोन विद्यार्थी होते छोट्या गटातले. ते क्लासची चालू केले तेव्हापासून तर माझं आपल्या क्लासचं ब्रीद वाक्य आहे इम्पॉसिबल व्हॉट्स that. मुद्दा सरच हिंदी स्पेशल असताना सुद्धा मॅथ्स मध्ये दीडशे पैकी एकशे एकोणपन्नास, शंभर पैकी शंभर अनेक विद्यार्थ्यांना मार्क मिळाले.
हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आणि अजिबात इथून पुढे जीवनात डगमगायचं नाही. एकदम फ्रेश मनाने उभं राहायचं, एकदम ताठ मनाने उभं राहायचं. कधीही आपली मान खाली झुकता कामा नये, कधीही नर्वसपणा आपल्या चेहऱ्यावर दिसला नाही पाहिजे. एवढंच मी आज धीरज सरांच्या, ऋषभ सरांच्या स्पीचवर मला खूप बोलावंसं वाटलं, पण तुमच्या समोर बोललो. खूप अतिशय उत्कृष्ट असा खूप छान कार्यक्रम झाला. त्यामुळे सगळ्या स्टाफला मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि स्टाफमुळे, सगळ्या स्टाफमुळेच आपल्या क्लासचा विकास झालेला आहे, माझ्या एकट्यामुळे नाही. त्यामध्ये सर असतील, वैष्णव मॅडम असतील, सगळ्या मॅडम, सगळ्यांमुळेच आपल्या क्लासचा विकास होतोय. आणि त्याच्यासाठी तुम्ही पण मला खूप मोठं सहकार्य करताय. किती आम्ही बोललो, रागवलो तरी तुम्ही सहन करून घेताय, कारण त्याचं कारण तुम्हाला माहित आहे, जे बोलतात ते तुमच्या फायद्यासाठी. आजपासून तुम्हाला बोलण्याची वेळ नाही आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जो रोजच्या तुम्हाला स्वतःला पेलवल असा थोडा थोडा अभ्यास वाढून आपण अभ्यासात प्रगती करूया. एवढं स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही हे वाक्य लक्षात ठेवा. आणि आपल्या शूरवीरांनी किती बलिदान केलं, किती लढले, तर आपण सुद्धा आपल्या भारत देशासाठी लढणार आहोत. आपण आपल्या घरासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या घरच्यांची मान ताठ करण्यासाठी आपण लढणार आहोत. आपली परिस्थिती बदलण्यासाठी आपण लढणार आहोत. आपली जी आता परिस्थिती असेल काही, ती परिस्थिती पुन्हा चांगली होण्यासाठी आपण लढणार आहोत. ओके.